गुड मॉर्निंग सर्वांना. बघा आपल्या मागू कशा एकदम शांत बसले आहेत, एकत्र बसले सर्व. हे बघा, ही पण मस्त इथं आरामात बसली आहे. बघा, हिला जायचं आहे बाहेर, हिला पाठवतो बाहेर पहिले, हिला जाऊ द्या बाहेर. ही बघा आता गाव फिरून येईल, चालली ती गाव फिरायला, येईल ती फिरून. हे बघा कसे बसलेत मस्त शांत. हेरली हेरली, थांब उजेड करतो मी. हेरली, ही बघा आमची भावली कशी उभी राहिली भावली. ही आहे आमची हेरली. हे जेक डॉन आहे आमचा, डॉन, घरातला डॉन आहे, डॉन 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 भाई, हा डॉन भाई डॉन. याचाच रुबाब चालतो अख्ख्या घरामध्ये, रुबाब चालतो रुबाब. बघ किती मोठा आहे हा. हे बघा इथे एक आहे, ही बघा कशी बसली मस्त. पोट भरल्यावर मस्त शांत बसतात त्या. हे बघा आपल्या मांजरा अशा का बसत असतील, याचं मागचं काय कारण कोणाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. असं दररोज तर बसत नाही, पण आज बसल्यात ते. आपले माणसं सर्व घरात आहेत, कोण बाहेर तर गेला नाही, तरी पण त्या अशा का बसतात ते समजत नाही. हे बघा, नाही तेव्हा ना आतमध्ये बसलेले असतात किचनमध्ये, नाहीतर अशा गॅलरीमध्ये त्या साईडला तिकडे बसलेले असतात. ते पण बघा इकडे बसली. याच्या मागचं कारण काय ते आम्हाला कळतच नाही. अशा बसतात, आम्ही तर घरातच आहे. घे आता काय मेथी खातात, घे घे, खा खा खा, भूक लागली माहिती आहे तुम्हाला, घे खातं का? बघा आईच्या मागे भूक लागली यांना. चला या, चला या, गँग आली. थांबा थांबा, गडबड नका करू, थांबा, भूक लागली माहिती आहे तुम्हाला. बघा यांना भूक लागली तर बघा कशा येतात त्या. थांबा ना, हातामध्ये काहीच नाही माझ्या. थांबा थांबा थांबा, देतो देतो, खाऊ देतो तुम्हाला, थांबा तुम्हाला जेवण देतो. भूक लागल्यावर ते बघा मेथीचे तुकडा आहे माझ्या हातामध्ये भाजीचा, ते पण ते सोडत नाही, खेचतात हातातून. हे बघा, हे बघा, थांबा इथेच थांबा, देतो तुम्हाला खाऊ. कुस्ती कुस्ती माझ्या आवाजात बंद झाला. वा वा, बघा आईच्या अंगावर कुस्ती. जा जा जा, लवकर जा, लवकर जा, लवकर जा. बघा बघा याचं काम बघा बघा.
मोठ्या भावासोबत मस्ती बघायची बघा.
डाळ ना, डाळ 1 किलो.
झाली झाली कुस्ती. अरे मस्ती कर, हं? मस्ती मस्ती करायची तुला मस्ती. ही घे, ही बाई, ही घे, ही घे, ही बाई, ही इकडे. हां, पकड पकड पकड, बरोबर आहे, पकड. तो एका चापटीत तुला खाली पडेल. ते मस्ती करायला गेले. ही घे, पकड जा, नको माझ्या चावायचा. हे गबस. बघा कसा आवाज बघा याला, पिसाळल्यासारखा. काय झालं त्याला काय माहीत नाही. ही पण आली बघा बघायला. काय आहे आईला चोल शांत आहेत बिचारा आपल्या माऊ. हे बघा शांत, या बऱ्या शांत आहेत. आपण का हरामी, याला बघा हात लावला तरी बघायचं आता कसं आहे बघा. ते बघा बघा कसा करतो, रागात येतो, रागात रागात.